नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील गव्हर्नमेंट physiotherapy कॉलेज व त्यांचे कॅटेगरीनुसार कट ऑफ या संदर्भाने माहिती घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना physiotherapy या कोर्समध्ये ॲडमिशन घेऊन पुढे करिअर करायचं असतं, तर या विद्यार्थ्यांच्या अनुषंगाने हा फार महत्त्वपूर्ण व्हिडिओ असेल. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण महाराष्ट्रामध्ये एकूण किती गव्हर्नमेंट physiotherapy कॉलेज आहेत व या कॉलेजेसमध्ये एकूण किती जागा आहेत ही माहिती घेऊ. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, गव्हर्नमेंट physiotherapy कॉलेज मुंबई हे कॉलेज मुंबई या ठिकाणी आहे. त्यानंतर Seth GS Medical College of Physiotherapy Mumbai हे देखील कॉलेज मुंबई या ठिकाणीच आहे. त्याखाली सिरियल नंबर 3ला तुम्ही पाहू शकता, टोपीवाला नॅशनल मेडिकल कॉलेज मुंबई हे देखील कॉलेज मुंबई या ठिकाणीच राहील. त्यानंतर शेवटचं जे कॉलेज आहे ते आहे नागपूर या ठिकाणी. तर असे एकूण महाराष्ट्रामध्ये 4 गव्हर्नमेंट physiotherapy कॉलेजेस आहेत. 3 कॉलेजेस मुंबई या ठिकाणी व 1 कॉलेज नागपूर या ठिकाणी आहे. या कॉलेजेसची जर आपण इंटेक कॅपॅसिटी पाहिली तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, लोकमान्य टिळक जे मेडिकल कॉलेज आहे त्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी 10 सीटची आहे. त्यानंतर सेठ GS या मेडिकल कॉलेजची 40 सीट. त्यानंतर टोपीवाला जे मेडिकल कॉलेज आहे त्या कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी 10 जागांची आहे व जे गव्हर्नमेंट physiotherapy कॉलेज नागपूर या ठिकाणी आहे त्या कॉलेजची जी इंटेक कॅपॅसिटी आहे ती 30 जागांसाठी आहे. एकूण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या सर्व कॉलेजच्या ज्या जागा आहेत त्या 90 जागा आहेत. त्यामध्ये देखील कॅटेगरीनुसार रिझर्वेशन असल्यामुळे प्रत्येक कॅटेगरीसाठी वेगवेगळ्या जागा राहतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, SC, ST, VJ, NT1, NT2, NT3 तसेच OBC, SEBC, open आणि EWS. या ठिकाणी तुम्हाला या कॅटेगरींसाठी एकूण कशा प्रकारे जागा डिस्ट्रीब्यूट केलेल्या आहेत ही माहिती मिळेल.
हे तर झालं कॉलेज आणि त्यामध्ये इंटेक कॅपॅसिटी किती आहे त्या संदर्भाने. आता आपण या कॉलेजेसचे मागील वर्षी कॅटेगरीनुसार काय कट ऑफ राहिले होते, विद्यार्थ्यांना किती मार्क तसेच ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले ही माहिती घेऊ. तर सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना साधारण 412 मार्क तसेच 3,49,970 या ऑल इंडिया रँकपर्यंत या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळालं. OBC कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 426 मार्कपर्यंत आलेला होता. या विद्यार्थ्यांना 3,24,032 या ऑल इंडिया रँकवर गव्हर्नमेंट physiotherapy कॉलेज मिळाले. EWSचा जो कट ऑफ आहे तो साधारण 471 मार्क व 2,49,924 या ऑल इंडिया रँकपर्यंत राहिलेला होता. त्यापुढे जर आता आपण SC आणि ST या कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी SCमध्ये होते या विद्यार्थ्यांना 201 मार्क व ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 160 मार्कपर्यंत गव्हर्नमेंट physiotherapy कॉलेज मिळालं. या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँक तुम्ही स्क्रीनवर पाहत असाल. त्यापुढे आता आपण VJ NT, VJ NT1, NT2, NT3 या कॅटेगरीचा कट ऑफ पाहणार आहोत. तर तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, VJ कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 139, NT1 कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 467, NT2 कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 351 व NT3 कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 71 मार्कपर्यंत या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन मिळालं होतं. या विद्यार्थ्यांचा जो काही ऑल इंडिया रँक होता तो आता स्क्रीनवर तुम्ही पाहत असाल. तसेच जर आपण SEBC या कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 199 मार्क व 9,75,964 या ऑल इंडिया रँकपर्यंत गव्हर्नमेंट physiotherapy कॉलेज मिळालं. D1, D2, D3 या कॅटेगरीचे कट ऑफ काय होते ते आता तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे मागील वर्षी गव्हर्नमेंट कॉलेजेसचे कट ऑफ राहिले होते. यामध्ये तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार ऑल इंडिया रँक तपासून पहा, जेणेकरून तुम्हाला एक अंदाजा मिळेल की यावर्षी तुमचं सिलेक्शन होणार आहे का नाही. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जर तुमचे स्वप्न physiotherapy करून त्यामध्ये पुढे करिअर करायचे असेल तर यामध्ये आम्ही तुमची नक्कीच मदत करू शकतो. या अनुषंगाने व फिजिओथेरपी ॲडमिशन प्रोसेसमध्ये जर तुम्हाला आमची मदत हवी असेल तर तुम्ही Balaji Educareमध्ये PAID COUNSELINGसाठी नोंदणी करू शकता. या संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून अधिक माहिती घेऊ शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.